Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
मंगळा गौरीचा करूया जागर, चला ग मंगळा गौरीचा करूया जागर. सुवासिनी या जमती ग, हळदी कुंकू वाहती ग. सुवासिनी या जमती ग, हळदी कुंकू वाहती ग. रक्षी अंबे माऊली तू करुणेचा सागर, रक्षी अंबे माऊली तू करुणेचा सागर. चला ग मंगळा गौरीचा करूया जागर, चला ग मंगळा गौरीचा करूया जागर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर.
घागर घुमू दे घुमू दे, रामा पावा वाजू दे. आला शंखरूबाळ शंखरूबाळ, गवर माझी जागू दे. रुणू झुणू त्या पाखरा, जा रे माझ्या माहेरा. रुणू झुणू त्या पाखरा, जा रे माझ्या माहेरा. आली गौराई अंगणी, तिला लिंब लोण करा. आली गौराई अंगणी, तिला लिंब लोण करा. रुणू झुणू त्या पाखरा.
गवर गौरी ग गौरी ग, झिम्मा फुगडी खेळू दे. हिरव्या रानात रानात गवर माझी जागू दे.
रुणू झुणू त्या पाखरा, जा रे माझ्या माहेरा. रुणू झुणू त्या पाखरा, जा रे माझ्या माहेरा. श्रावणात पडतात प्राजक्ताचे सडे, प्राजक्ताचे सडे. फुलपाखरू पहा कसे छान छान उडे, छान छान उडे, छान छान उडे,
छान छान उडे, छान छान उडे, छान छान उडे, छान छान उडे, छान छान उडे, छान छान उडे, छान छान उडे.
नाविका रे वारा वाहे रे, डौलाने हाक जरा आज लाव रे, नाविका रे वारा वाहे रे, डौलाने हाक जरा आज लाव रे.
जरा जोर तर लाव म्हणा बाई. ही जहाज आहे आणि जहाजच्या मध्ये बाहेर काढ, बाहेर काढते.
सांज वेळ झाली आता पैल माझे गाव रे, नाविका रे वारा वाहे रे.
ती जहाजच्या मध्ये पाणी काढते.
डौल्याच्या पाण्याला आयलय उदान, पिऊन तुफान वारा. राजा सारंगा माझ्या सारंगा, डोल करार घातल्या गिरार, चल जावया घरा, चल जावया घरा, चल जावया घरा.
फारच छान.
लांब दोरी दिंड मोडक पोरी, दिंडाची लांब दोरी, दिंडा खाली कोण ग उभे, माय माऊली मी तर उभे. कोण्या गावाला गेली सांग दादा, कोण्या वाटन गेली सांग दादा, दिंड मोडक पोरी दिंडाची लांब दोरी, हे दिंड मोडक पोरी दिंडाची लांब दोरी, दिंडाची लांब दोरी, दिंडाची लांब दोरी.